दोन हजार तेवीस चोवीस मध्ये ही चूक करून बऱ्याच विद्यार्थ्यांनी आपला गव्हर्नमेंट जॉब गमावलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, जाणून घ्यायचंय कुठली ती गोष्ट? तर विषय आहे अंशकालिक पदवीधर उमेदवार. आजच्या सेशनमध्ये आपण बघूया की अंशकालिक पदवीधर उमेदवार म्हणजे काय. जे पण सुशिक्षित बेरोजगार आहेत अशा उमेदवारांसाठी एकोणीसशे पंच्याण्णव साली महाराष्ट्र शासनाने हा कार्यक्रम चालू केला होता, ही योजना चालू केली होती. ह्या योजनेमध्ये जे पण उमेदवार हे पदवीधर आहेत अशा उमेदवारांना सरकारी कार्यालयामध्ये तीन वर्ष कमी मानधनावर काम करावं लागत होतं आणि तीन वर्ष कमी मानधनावर काम केल्यानंतर त्यांना तहसीलदाराकडनं पदवीधर अंशकालीन उमेदवार असं सर्टिफिकेट दिलं जायचं. आणि ह्या सर्टिफिकेटवर तुम्ही जे पण सरकारी नोकरी असतात त्या सरकारी सर्व नोकऱ्यांमध्ये त्या उमेदवारांसाठी स्पेशल आरक्षण होतं विद्यार्थी मित्रांनो. पण जर तुम्ही एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार तीन मध्ये असं कुठलं काम केलं नसेल तर तुम्ही पदवीधर अंशकालीन उमेदवारामध्ये बसत नाही. ही गोष्ट खूप महत्वाची आहे आणि ह्याच मिस्टेकमुळे दोन हजार तेवीस चोवीस मध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांनी आपला सरकारी जॉब गमावला विद्यार्थी मित्रांनो.